महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
नमस्कार, मी doctor Sangeeta Parnerkar, B S music college, Chhatrapati Sambhajinagar. कॉलेजतर्फे आम्ही एक ॲक्टिव्हिटी घेत आहोत दोन फेब्रुवारी रविवारी संध्याकाळी साडेपाच वाजता समर्थनगर शिवराम मंदिराच्या खालच्या हॉलमध्ये. ही ॲक्टिव्हिटी याच्यासाठी घेत आहोत की कॉलेज काय काम करतं आणि कसं काम करतं हे दाखवण्यासाठी. कॉलेजची उद्देश असा आहे कॉलेजचा की गुरुशिष्य परंपरेतनंच कॉलेजचे विद्यार्थी शिकतात आणि त्याचं एक प्रात्यक्षिकरण म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. माझ्या गुरु डॉक्टर प्रभा अत्रे आणि पंडिता सुबोधा पराडकर यांच्या आशीर्वादामुळे मी हे काम पुढे नेत आहे. तसेच माझे सासरे परमपूज्य विष्णू महाराज पारनेरकर यांच्या सहकार्यामुळे मी हे का कार्यक्रम पुढे नेती आहे. त्यांचे खूप खूप आशीर्वाद आहेत माझ्या पाठीशी. आणि हा कार्यक्रम पद्मविभूषण स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या पुस्तकाचं सांगीतिक अभिवाचन त्या दिवशी होणार आहे. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर चेतना पाठक आणि आरती नायर गायिका आहेत आणि अभिवाचन करायला आरती नायर आणि विश्वनाथ दाशरथ हे त्याचं अभिवाचन करणार आहेत. हा कार्यक्रम याच्यासाठी आहे की शास्त्रीय संगीत जे शिकतात त्यांना बंदिशीमध्ये नेमकं काय म्हणायचं असतं, कसं म्हणायचं असतं, बंदिशीत साहित्याला काही महत्त्व आहे की नाही, त्या शब्दाला काही महत्त्व आहे की नाही, शब्द स्वरांच्या मागे आहेत का स्वर शब्दांच्या मागे आहेत, या थोड्याशा गोष्टींचा खुलासा या अभिवाचनामध्ये होणार आहे. आणि या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी जरूर जरूर उपस्थित राहा, सहकार्य करा. धन्यवाद.
अच्छा मॅडम, आज जे आहे तर लोकांमध्ये जे तर पाश्चिमात्य संगीताची जी आहे ते आवड वाढत चाललेली आहे, तर शास्त्रीय संगीताबद्दल आपण काय आवाहन करणार?
पाश्चात्य संगीत जरी असलं ना तरी संगीताची एकच भाषा आहे, मग ते पाश्चात्य असो हिंदुस्थानी असो, पण पाश्चात्य संगीत हे याला सुद्धा क्लासिकलचा बेस असतोच, तो असल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. कारण पाश्चात्य संगीताचे जे नोट्स आहेत, वेस्टर्न नोट्स जे आहेत, जसं आपण सारेगम पदनिसा म्हणतो तसं त्यांचे शार्प आणि फ्लॅटमध्ये स्वर असतात. ते स्वर तुम्हाला ओळखल्याशिवाय तुम्हाला पुढे जाऊ शकत नाही. म्हणजेच पाश्चात्य संगीतामध्ये पण त्याचं शास्त्र आहे, त्याला आपण शास्त्रीय पाश्चात्य संगीत म्हणू शकतो, जसं आपण हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत म्हणतो तसं. त्यामुळे शास्त्रीय आणि शास्त्र याला बेस असल्याशिवाय तुम्ही तुमची कला सादर करू शकत नाही.
आपण इथं जे आयोजन करतात कार्यक्रम, एवढं मोठं शहर सोडून छत्रपती संभाजीनगर हा आपण शहर का बरं निवडलं निवडलेलं आहे, त्याबद्दल आपण सांगा.
छत्रपती संभाजीनगर हे मराठवाड्यामध्ये आहे आणि मराठवाड्यातले काही विद्यार्थी मला खूप क्वालिटेटिव्ह वाटले, खूप चांगले विद्यार्थी आहेत, त्यांचं ग्रास्पिंग पॉवर खूप चांगलं आहे. मुंबई पुण्याचे लोक इथे येऊन त्यांना शिकवू शकत नाहीत. माझ्या ओळखीचे, आमच्या परमपूज्य महाराजांच्या ओळखीने जे काही दिग्गज आहेत, आमचे जसे मेंटॉर्स आहेत पंडित सुरेशराव तळवलकर, पंडित उल्हासदादा कशाळकर, डॉक्टर प्रभा अत्रे, उस्मान खां साहेब, पंडिता शुभदा पराडकर, हे लोक तिथे येऊन त्यांचं शिबिर घेऊ शकतात आणि याचा लाभ प्रत्येक विद्यार्थ्यांनी घ्यावा असं मला वाटतं.
बरं, ॲडमिशनचं प्रोसेस काय आहे आणि काय फीस वगैरे कशी लागणार आहे त्याबद्दल आपण
ॲडमिशन जुलैमध्ये सुरू होते. ही हे कॉलेज कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेकच्या अंडर आहे. त्याचं ॲफिलिएशन आपल्याला मिळालेलं आहे, ते यू जी सी अप्रुव्हल आहे आणि त्याच्या कंडिशन्स अशा आहेत की बारावी पास झाल्यानंतर तुमची ऑडिशन घेतली जाते, तुमचं स्वरज्ञान किती आहे बघितलं जातं आणि तुम्हाला डायरेक्ट बी एला ॲडमिशन मिळते. तसंच उपांत्य विशारद आणि एखादी डिग्री असेल तर ठीक आहे, नाही तर उपांत्य विशारद आणि विशारद बघून आम्ही त्यांची ऑडिशन घेतो आणि त्यांना एम एला ॲडमिशन देतो.
ह्यामध्ये काही वयाचं काही आहे?
हां, याच्यामध्ये ह्या युनिव्हर्सिटीमध्ये आम आमच्यासाठी या युनिव्हर्सिटीने एक खास हे नाही, त्यांनी कंडिशनच ठेवलेली नाही, त्यांनी वयाची मयो वयोमर्यादा नाही असंच सांगितलं आहे. नो एज लिमिट क्रायटेरियामध्ये आम्ही हे पूर्ण कॉलेज चालवतो. माझ्याकडे आत्ता सत्तरीनंतरचे पण विद्यार्थी आहेत की ज्यांचं गाणं सुटलं. साधारण माणस माणसाचं असं असतं की चाळीशीनंतर थोडासा व्हॅक्यूम त्याला निर्माण होतो आणि तो कुठेतरी शोधायला जातो. मग त्याला असं वाटतं की आपण लहानपणी गाणं शिकत होतो आणि आपलं गाणं नाही झालं. तर असे विद्यार्थी पण माझ्याकडे खूप आहेत की ज्यांचं गाणं राहिलेलं आहे पण ते जॉब करत करत इकडे ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन करतात. मला सांगायला आनंद होईल आणि एकीकडे दुःखही होईल की पंडित राम मराठे यांचा सुपुत्र, ज्येष्ठ सुपुत्र पंडित संजय मराठे यांची माझ्याकडे मागच्या वर्षी ॲडमिशन होती. ते आत्ता डिसेंबरमध्ये गेले, त्याचं मला अतिशय दुःख आहे. पण त्यांनी केवळ आणि केवळ आमचा सिलेबस बघून आणि कॉलेजचं वातावरण बघून आपल्याकडे ॲडमिशन घेतली आणि अशा पद्धतीने कॉलेज चालू आहे.
बरं, हे ॲडमिशन फक्त छत्रपती संभाजीनगर पुरतंच असेल का इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण बरेचसे विद्यार्थी आपल्याकडे ॲडमिशन घेऊ शकतात?
नाही नाही, सगळे विद्यार्थी आमच्याकडे ॲडमिशन घेतात. मुंबई, पुणे, नागपूर, इंदोर सगळीकडचे विद्यार्थी माझ्याकडे आहेत आणि हे गुरुशिष्य परंपरेतनंच आम्ही चालवतो. आणि जेव्हा हे फिजिकल कॉलेजला परीक्षा द्यायला येतात किंवा लेक्चर्स अटेंड करतात, तिथे थिअरीचे लेक्चर्स होतात आणि त्यांना त्यांच्या गुरूंकडे शिकून इकडे यायची परवानगी आहे. फक्त त्यांनी सिलेबस कंप्लीट करून इथे यावं. अदरवाईज आम्ही ऑनलाईन प्रोसिजर पण ठेवलेली आहे. ज्यांना गुरु नाहीत त्यांनी ऑनलाईन शिकावं. आमचा दररोज तीन आठवडे, चार आठवडे, पाच आठवडे, दिवसातनं एक तास तरी आम्ही ऑनलाईन प्रत्येक विद्यार्थ्याला शिकवतो आणि आमच्या शिक्षिका पण शिकवतात. माझ्या शेजारीच ते बसलेले आहेत आणि अतिशय उत्तम मार्गदर्शन करतात.
ते शास्त्रीय संगीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सरकारकडून काही शिष्यवृत्ती योजना वगैरे राबविण्यात येते का?
राबवण्यात येते, पण मला अजून गव्हर्नमेंटची ग्रँट मिळालेली नाही. आपलं कॉलेज अजून त्या प्रयत्नात आहे.
बरं, आपला संपर्क नंबर असेल किंवा कॉन्टॅक्ट आणि लोकांना काय आपण आवाहन करणार आहे जे संगीताचे प्रेमी आहेत त्यांना?
कॉन्टॅक्ट नंबर आमचा दिला जाईल तुम्हाला. जे संगीतप्रेमी आहेत त्यांना मी एवढंच सांगते की डोळे उघडे ठेवून शिका, ज्यांच्याकडे पण शिकायचं आहे त्यांच्याकडे, आणि खूप मीडियाच्या मागे लागू नका. मीडिया तुम्हाला कुठे नेईल आणि केव्हा हात सोडेल तर तुम्हाला पत्ता लागणार नाही. मुलांच्या गुणवत्तेचं नुकसान मीडियामुळे होतं असं मी म्हणत नाही. मीडियामुळे गुणवत्ता बाहेर येते, पण कोणत्या वयात ती बाहेर आली पाहिजे हे तुमच्या गुरूंकडनं तुम्ही शिका, त्यांची परवानगी घेऊन मग तुम्ही बाहेर या.
धन्यवाद. आपलं नाव सांगा.
डॉक्टर संगीता पारनेरकर.